नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत व्यवहारी अपूर्णांकाचे प्रकार. व्यवहारी अपूर्णांकांचे एकूण तीन प्रकार पडतात: अंशाधिक अपूर्णांक, छेदाधिक अपूर्णांक आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक. बघा, यांच्या नावावरतीच आहे सगळं. अंशाधिक अपूर्णांक, ज्या अपूर्णांकाचा अंश अधिक आहे त्याला म्हणायचं अंशाधिक अपूर्णांक. छेदाधिक अपूर्णांक, ज्याचा छेद अधिक आहे त्याला म्हणायचं छेदाधिक अपूर्णांक. आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याच्यामध्ये एक पूर्ण आहे, पूर्णांक संख्या आहे आणि त्याच्यानंतर अपूर्णांक आहे, म्हणून ह्याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक. अपूर्णांकामध्ये पण जो पुढचा अपूर्णांक आहे तो छेदाधिक अपूर्णांक आहे. मग आपल्याला आपण याला असं म्हणू शकतो की पूर्णांक संख्या आणि छेदाधिक अपूर्णांक मिळून पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनतो, त्यालाच आपण मिश्र अपूर्णांक असे म्हणतो. आता पुढे बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कशा पद्धतीने आपण करतो ते बघू. बघा, हा अपूर्णांक आहे पाच पूर्णांक दोन छेद तीन. तर याचं रूपांतर आपण कसं करतो, हा पाच आणि तीन ह्या दोघांचा करतो गुणाकार, म्हणजे पाच गुणिले तीन, आणि ज्याचं ह्या याचं जे उत्तर येईल त्याच्यामध्ये जो अंश आहे त्याची आपण बेरीज करतो, अधिक दोन छेद तीन जसा आहे तसाच आपण ठेवतो, म्हणजे हे उत्तर येईल पाच त्रिक पंधरा आणि दोन सोळा आणि सतरा, सतरा छेद तीन. याचं बघा परत एकदा सात पूर्णांक चार छेद पाच, हे साता पाचा पस्तीस आणि पस्तीसमध्ये चार मिसळायचे, पस्तीस आणि चार एकोणचाळीस छेद पाच, पाच जसा आहे तसाच. ह्या दोघांचा करायचा गुणाकार, ह्याचा जो गुणाकार येईल त्याच्यामध्ये अंशाची बेरीज करायची, ते आले एकोणचाळीस आणि छेद जसा आहे तसाच ठेवायचा. हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर. आता बघा, अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचे. आता उलट करायचे. आता आठ छेद तीन हा अंशाधिक अपूर्णांक आहे, त्याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजेच मिश्र अपूर्णांकात त्याचं रूपांतर करायचे. त्याचं कसं करायचं बघा, छेद तीन जसा आहे तसाच लिहून काढायचा, तीन ह्या आठला भाग द्यायचा, तीन तीनच्या पाड्यामध्ये आठ नाहीये पण आठच्या आधी संख्या कोणती सहा, तीन दोन्ही सहा, म्हणजे दोनचा भाग गेला, तो जो भाग जातोय ना तो भाग इथं लिहायचा दोन, तीन दोन्ही सहा, आणि जी सहा आलंय ते आठ मधून वजा करायचं, आठ वजा सहा तर इथं लिहायचं दोन, म्हणजे वजाबाकी इथं लिहायची. तुमचा जो अंश आहे तो झाला तुमची वजाबाकी, आणि हा जो पुढचा नंबर आहे पूर्णांक संख्या जी आहे ते झाला तुमचा भागाकार, आणि छेद तीन जसा आहे तसाच. आता बघा खालच्या संख्यामध्ये पाच छेद पाच, पाच जसा आहे तसाच ठेवायचा, पाचच्या पाड्यामध्ये बारा नाही, बाराच्या आधी संख्या आहे ते आहे दहा, तर पाच दोन्ही दहा, दोन आणि बारामधून दहा गेले उरले दोन, हे झालं दोन पूर्णांक दोन छेद पाच, हे झालं रूपांतर बारा छेद पाचचं. आता तुम्ही ह्याला चेक पण करू शकता हे बरोबर आहे की नाही. बघा पाच दोन्ही दहा, दहा दोन बारा, बारा छेद पाच म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे.